बीड लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातली आज मतदान प्रक्रिया पार पडते. सध्या आपण बीड तालुक्यातील येळंबघाट या ठिकाणच्या मतदान केंद्रावरती आहोत. बीड तालुक्यातील अनेक ठिकाणच्या, बीड जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या मतदान केंद्रावरती सध्या शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत असली तरी मात्र काही ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून बैठका घेतल्याचा आरोप लावला जातोय आणि या आरोपानंतर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे त्यांनी थेट इशारा दिलाय, जर अशा पद्धतीनं आचारसंहितेचा भंग होणार असेल तर आम्ही बीड जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया बंद पाडू असा इशारा बजरंग सोनवणे यांनी दिलाय. तर त्यांनी केज तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी चारणी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलाय. तर महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी देखील परळी तालुक्यातील नाथरा या ठिकाणी त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यानंतर मात्र बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात येणाऱ्या कोरडेवाडी या गावामध्ये लोकांनी थेट मतदानावर बहिष्कार टाकलाय. सकाळी बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी एकाही मतदारानं आपला मतदानाचा हक्क बजावलेला नाही. मात्र त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणच्या एकाही मतदारानं अद्यापपर्यंत एकही मतदानाचा हक्क बजावलेला नाही. ते आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. त्यांची मागणी आहे गेल्या अनेक दशकांपासूनची की त्या गावाला आणि परिसराला त्या ठिकाणी साठवण तलाव करून द्यावा. या साठवण तलावासाठी सर्वच नेत्यांनी आतापर्यंत आम्हाला आश्वासन दिलं, मात्र ते आश्वासन पूर्ण केलं नाही अशा पद्धतीचा आरोप लावत त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकलाय. मात्र बीड जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या मतदान केंद्रावरती सध्या मतदानाची प्रक्रिया ही शांततेत पार पडते. तुरळक ठिकाणचे जर अपवाद वगळले तर अनेक ठिकाणी सध्या मतदानाचा टक्का देखील वाढल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी अकरा वाजेपर्यंत बीड जिल्ह्यात सोळा टक्क्यांपेक्षा अधिक मतदान झाल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.